नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी की 8 मार्च 2025 रोजी म्हणजे महिला दिनानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तब्बल 3000 रुपये म्हणजे फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना असे दोन्ही महिन्याचे 1500 1500 देण्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे राज्य सरकारकडून करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक अशा महिला आहेत की त्यांना 3000 रुपये आलेले नाहीत. काही महिलांना फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत, काही महिलांना 3000 रुपये जमा झाले आहेत. तर नेमका हा प्रकार नेमका काय आहे? ज्यांना 1500 रुपये जमा झाले आहेत त्यांना 1500 रुपये आणखी कधी मिळणार किंवा ज्यांना आणखी एकही रुपया मिळालेला नाही आहे, म्हणजे अगोदरचे हप्ते मिळालेत परंतु लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो 1500 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये जे मिळणार होते ते अद्याप मिळालेले नाहीत. तर हा सर्व नेमका प्रकार काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. कारण मित्रांनो, ज्यावेळेस एखादी योजना आणि त्या योजनेचे पैसे घोषित केले जातात त्यावेळेस मात्र त्या बॅक साईडला खूप मोठा सिस्टम काम करत असतो. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने सर्व सिस्टम तयार केला होता, सर्व कार्यपद्धती रेडी केली होती. परंतु मित्रांनो, अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेते 100% लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे कधी येणार, फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी येणार असा प्रश्न विचारणार होते आणि त्याच धर्तीवरती राज्य सरकारने या दोन्ही महिन्याचे पैसे एकाच दिवशी येण्यासंदर्भात घाईघाईने निर्णय घेतला. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की घाबरून जाऊ नका. तुम्ही पात्र जर असाल तर तुम्हाला 3000 रुपये नक्की येतील. ज्यावेळेस फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये देण्यासंदर्भात बॅक साईडला सिस्टम तयार केला जातो त्यावेळेस त्या सिस्टममध्ये 1500 रुपये आणि त्याची तारीख हे ऑलरेडी रेडी केली असते, सिस्टममध्ये फिट केलेली असते. त्यामुळे मित्रांनो, आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये फक्त 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. 1 ते 2 दिवसामध्ये राहिलेले 1500 रुपये सुद्धा मिळणार आहेत. कारण मित्रांनो, ज्यावेळेस लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांनी ज्यावेळेस घोषणा केली त्या घोषणाच्या अगोदर फक्त फेब्रुवारी महिन्याचे पैसे देण्यासंदर्भात नियोजन विभागांचं होतं, त्या ऑनलाईन सिस्टमचं होतं. परंतु विरोधी पक्ष नेते आणि विधानसभेमध्ये जो गोंधळ निर्माण झाला होता त्या गोंधळाच्या अनुषंगाने राज्य सरकारला हा निर्णय घाईघाईने घ्यावा लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महिलांना एक विनंती आहे की घाबरून जाऊ नका. तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आले असतील तर 100% तुम्हाला मार्च महिन्याचे 1500 रुपये सुद्धा येतील. कारण मित्रांनो, शनिवार रविवार बँकांचा सुट्ट्यांचा सुद्धा विषय आहे, काही वेळेस सिस्टमचा प्रॉब्लेम असतो, सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे ज्या लोकांना, ज्या महिलांना फक्त 1500 रुपये आलेले आहेत त्यांना 1 ते 2 दिवसामध्ये राहिलेले 1500 रुपये सुद्धा येणार आहेत. जर समजा तुम्हाला फक्त 1500 रुपये जर आलेले आहेत तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत, सिद्ध झालेले आहे. जर समजा तुम्हाला एकही रुपये आलेले नाहीत तर मित्रांनो, त्या संदर्भात महत्त्वाचा विचार तुम्ही केला पाहिजे. कारण मित्रांनो, ज्यांना एकही रुपये आलेले नाहीत, डिसेंबरचे पैसे आलेत, जानेवारीचे पैसे आलेत, परंतु फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकही सुद्धा आलेला नाहीत, तर अशा महिलांसाठी एक वॉर्निंग असेल, चेतावणी असेल की तुम्ही कदाचित या सिस्टममधून, या लाडकी बहीण योजनेपासून वंचित ठरू शकताय, बाद ठरू शकताय. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून स्क्रुनिटी सुरू केलेली आहेत. चार चाक्या गाड्यांचा, त्याचबरोबर रेशन कार्ड आणि 2.5 लाखाचं उत्पन्न या अनेक गोष्टींची चाचपणी सुरू आहे आणि त्या चाचपणीमध्ये जर समजा तुम्ही सापडले असाल तर तुम्हाला मात्र फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयाचा हप्तासुद्धा मिळणार नाही. ज्यांना 1500 रुपयाचा हप्ता फेब्रुवारीचा जमा झालेला आहेत त्यांना मार्च महिन्याचा हप्ता 1-2 दिवसामध्ये येणार, काळजी करायची गरज नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, ज्यावेळेस एखादी योजना आणि त्याचं पैसे वाटप केलं जातं त्या वाटपाच्या अगोदर एक 4 ते 5 दिवस किंवा 10 दिवस अगोदर त्या पैसे कशा पद्धतीने ट्रान्सफर होणार त्याचा सिस्टम किंवा बाकीच्या गोष्टी कार्यपद्धती ही ठरलेली असते. त्यामुळे घाईघाईने जो 3000 रुपयाची घोषणा जी केलेली आहे त्या घोषणेच्या अनुषंगाने तुम्हाला 3000 रुपये मिळतील. मात्र पहिल्यांदा 1500 रुपये येतील आणि नंतर मात्र तुम्हाला 1500 रुपये येतील. सरसकट तुम्हाला 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. त्यामुळे सर्वांना असं वाटलं असेल की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांनी जी घोषणा केलेली आहे की डायरेक्ट तुम्हाला 3000 रुपये येतील आणि जर 3000 रुपये आलेले नाही तर तुम्ही बाद आहेत का, किंवा तुम्हाला पैसेच येणार नाही का, किंवा 1500 आलेले आहेत मग बाकीचे 1500 येतील किंवा नाही, असा जो प्रश्न आहे तो प्रश्न मनातून काढून टाका. 100% तुम्हाला 1500 रुपये 1500 रुपये असे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये एक 2-3 दिवसामध्ये जमा झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता, शंका निर्माण झाली होती की आम्हाला पैसे मिळतील किंवा नाही मिळतील, याचं महत्त्वाचं उत्तर आणि थोडक्यात समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.